केलं का लाईव्ह चालू? केलं. हे मग असं दाखवते का?
या बसा इथं.
ये इथं बसतो का? ये पिल्या.
व्हिडिओ चालू केलाय बे.
हम्म.
हा.
आता आले का लाईव्ह?
मम्मी, मी येऊ कुठं?
इकडून इकडे इकडे.
ये ये समोर बसा. देव बाप्पाचं.
माहिती.
आता दिसते क्लिअर पहिल्यापेक्षा.
गरम होतंय.
आता लोक एक दिसतंय.
माझं का तेच नाही काय? मला रेंज नाही. हा हा, छान दिसते की काय ते. वरच शांत बस.
काय केलं?
हा, एकदम क्लिअर कट दिसतंय.
तीन जण जॉईन झालेले आहेत. लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
कमेंट कुणाची आली?
कर्जत टू बदलापूर.
हा, हे मगाशी दुपारी दुपारी लाईव्ह आले.
हॅलो सर, नमस्कार. जेवण झालं का तुमचं? जरा रेंजचा प्रॉब्लेम होता मगाशी, लाईव्ह घेतलेला होता.
चुप बस. काय कमेंट आहे?
वर तू उठा आणि बाहेर जा. वर
आडवं दिसत आहे. हो, कारण की ट्रायपॉडचा इश्यू आहे. <laughs>
ट्रायपॉडचा इश्यू आहे. आडवं दिसत आहे.
तुम्ही पण मोबाईल आडवा करा. <laughs>
जरा घरी आले की रेंजचा पण प्रॉब्लेम आहे आणि ट्रायपॉडचा पण प्रॉब्लेम आहे. ट्रायपॉड जरा जुना आहे.
तुम्ही कमेंट करा, आम्ही वाचतो.
22 जण जॉईन झालेले आहे. सगळ्यांनी कमेंट करा.
41. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चालत चालत पाहत आहे. ठीक आहे, जेवण चालत आहात का?
हम्म. शतपावली. <laughs>
शतपावली. 49 जण जॉईन झालेले आहेत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. आमचा देवारा देवघरात बसले.
देवघरात बसले, रेंज यायसाठी.
रेंज बाहेर रेंज आहे, घरात रेंज नाही.
असं कसं असं घरात आहे आपण, बाहेर नाही, बाहेर नाही.
म्हणजे पहिल्या सोप्यामध्ये आमचा देवारा आहे आणि
नाही, अजून जेवण करायचे. मग आताशी जॉबवरनं घरी चाललेत का?
अजून जेवण करायचे आहे. ओके.
हम्म. ते दुपारी जॉईन झाले, त्यामुळे आता त्यांनी आठवणीने जॉईन झाले.
72 जण जॉईन झालेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, कारण आम्हाला सुद्धा कळू देना कोण जॉईन झालेले आहेत. 72 जण जॉईन आहेत लाईव्हला. आमच्या व्हिडिओ सगळ्यांना आवडतात का? शॉर्ट व्हिडिओ आणि 2 लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या सुद्धा पाहिलेत का तुम्ही सर्वांनी?
काय करताय सर? कोणाला जॉईन बघा. Amol Chaudhari, hi.
Amol Chaudhari, hi sir, नमस्कार. तुमचं गाव कोणतं सर? आज पहिल्यांदा सर तुम्ही लाईव्ह आलेला आहे.
आमच्या लाईव्हला पहिल्यांदा आले.
आमच्या लाईव्हला पहिल्यांदाच आलेला आहे तुम्ही.
आमच्या shorts व्हिडिओ बघ आणि बघत असाल तर त्या आवडतात का, कमेंट करून सांगा.
शेअर करा.
अमृतवेल चॅनेलची लिंक शेअर करा.
अमृतवेल चॅनलची लिंक शेअर करा. सर, हे जे आमचं चॅनल आहे Vaibhav and Suja's blog, ह्याच्यामध्ये होममध्ये तुम्ही गेला ना, ह्या चॅनलच्या होममध्ये गेल्यानंतर खाली 2-3 चॅनलच्या लिंक खाली दिलेले आहेत. अमृतवेल चॅनल आहे, हे जे एक चॅनल आहे, ऑल कोणतं चॅनल?
दोन आहेत, ऑलराऊंडर सुजाता आणि सुजाता फॅशन वर्ल्ड.
ऑलराऊंडर सुजाता. हां, येस,
सगळे चॅनल इथं आम्ही हे केलेत, मेन्शन केलेत. तुम्ही त्या चॅनलवर जाऊ शकता.
मेन्शन केलेलं आहे, लिंक केलेलं आहे आपण त्याला, ह्या चॅनलला लिंक केलेलं आहे.
या चॅनलच्या होमपेजवरती जाऊन बघू शकता.
त्रिशाईन ब्लॉग चॅनल जॉईन झालेला आहे का? तुमचा प्रॉब्लेम होता यूट्यूब रिलेटेड.
खुर्च्या राहू दे बाय.
कर्जत ओके पाहतो.
ओके पाहतो म्हणतात.
हा हा हा.
ओके. कर्जत टू बदलापूर. सर तुम्हाला मी दुपारी सांगितलेलं होतं.
ओके पाहतो.
क्लिअर दिसतंय ना?
दिसते. आतमध्ये नव्हती रेंज, आता आहे.
तरी सॅमसंग मोबाईलमध्ये एवढं ह्याच्यापेक्षा क्लिअर अजून आयफोनमध्ये दिसलं असतं क्लिअर एकदम, है ना?
तुम्ही सॅमसंगचा लावलाय का? का बरं?
स्टँड चांगलं नाही, पडला बिडला म्हणजे.
इकडे काढायची वास मारते. ती जपमाळ तेवढी घे.
तुम्ही बसणार आहे तर
नाही नाही, बस चालू दे. हे काय जपमाळ नुसती असली म्हणजे बस झालं, बाकी काय. बसतो की इकडे मी. हातपाय अजून धुयाचा आहे, गोळी खायची.
लाईव्हला कोण कोण जॉईन आहे कमेंट करा प्लीज.
सर्वजण जेवला का?
जेवण झालं का सर्वांचं?
दिवसभर अर्धी गाडी गेली. नाही खाल्ली.
हम्म?
सकाळची शाळा सुरू आहे ना तुझी.
हम्म.
किती जण आहे? कमेंट करा. नाही अजून इकडे उशिरा जेवण करतात.
हम्म.
तुमची फॅमिली राहते का तुम्ही खानावळ वगैरे लावले? जॉबला आहे म्हणल्यावर
म्हाताऱ्या गड्याचा बोलायपेक्षा
हम्म.
मग तुम्ही अपडाऊन करता ना रेल्वे
हो, विथ फॅमिली गावच कर्जत आहे त्यांचं.
नाही थोडा खा.
गावात?
त्याने टाकलं ना गाव कर्जत, म्हणजे रायगड जिल्हा आणि जॉबला बदलापूर असं काहीतरी म्हणलं ना.
बदलापूर बरोबर.
9:30 वाजले तरी जेवलं नाही म्हणजे किती?
9:30ला जेवतात ना?
नव्हे, 9:30 वाजले तरी जेवले नाही तर म्हणून म्हटलं अजून जेवले नाही.
सर तुमची सर्व्हिस किती राहिल्या?
With family.
With family. Okay.
तुम्हाला जॉबवरून यायला वेळ होत असेल, त्यामुळे तुम्ही लेट जेवता
8 तास ड्युटी प्लस सकाळचे 2 तास ट्रॅव्हलिंगचा प्रवास आणि जॉबवरून गेल्यानंतर 2 तास प्रवास, म्हणजे 8, 8 आणि 4 12, 12 तास.
या जाण्यासाठी लेट जाण्यासाठी 2 तास.
12 तास म्हणजे तुमच्या घरातून बाहेर तुम्ही असता. कारण ते फॅमिलीसाठी एवढं करावंच लागतं, तेवढा वेळ द्यावाच लागतोय ना. सॅटिस्फाय काय काय आपण म्हणतो त्याला, त्याग. कुटुंबासाठी त्याग करावा लागतो, त्यातला प्रकार. सर, तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं बरं मी, कर्जत टू बदलापूर. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही काय केलेलं आहे, फक्त ट्रेन आलेली गेलेली किंवा गाडीतून तुम्ही बसलेला आहे त्याच्या व्हिडिओ तुम्ही बाहेरचे केलेले आहेत विंडोमधून. तर असं न करता तुम्ही तुमचा चेहरा पण सुद्धा दिसला पाहिजे त्या व्हिडिओमध्ये तुमचा, आणि त्याला म्युझिक वगैरे काही दिलेलं नाही, असेच व्हिडिओ तुम्ही टाकलेले आहेत.
म्हणजे साऊंड तसाच यूज केला.
हां, तसंच use sound, original sound use केलं आहे. तुम्ही एखादं गाणं वगैरे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्याला टाकू शकता. म्हणजे तुमच्या व्हिडिओला रिलेटेड असं साऊंड असेल किंवा गाणं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता यूट्यूबमध्ये.
मी एक व्हिडिओ बघितलेली ट्रेनमधलीच, मुलगा गाणं म्हणतो, इन्स्टाला बघितलं का यूट्यूबला माहीत नाही, व्हायरल आहेत त्याचे व्हिडिओ सगळ्या.
कोणाचं?
असं एक मुलगा हो ट्रेनमध्ये गाणं म्हणतो, असे अभंग टाईप.
हां, इथं ह्या लाईव्हमध्ये आपण शेअर करू शकत नाही लिंक, लाईव्हमध्ये नाही करता येत.
लाईव्हमध्ये कसे करणार? नमस्कार दादा साहेब, सुभाष रोहने.
सुभाष, नमस्कार दादासाहेब. सुभाष रोहन, नमस्कार सर.
रोहने नमस्कार. आणि कर्जत टू ओके सर, thanks म्हणले.
सर, जेवला का तुम्ही? हां
कर्जत टू बदलापूर. रोहणे सर जेवला का? सुभाष रोहणे त्यांनी एकच कमेंट केली.
सर, जेवला का तुम्ही? सर, सर्वजण जे जॉईन आहेत ते जेवले का?
12 आहे.
आज रंगपंचमी साजरी केली असेल सर्वांनी. कशी झाली रंगपंचमी सगळ्यांची? आता हे मला कोणतरी विचारलं की अमृतवेल चॅनलची लिंक शेअर करा. आता हे जसं तुम्हाला दिसतंय ना होम पेजवर बघा, अशा पद्धतीनं, एक मिनिट,
दिसतंय का क्लिअर?
क्लिअर दिसतंय का?
चॅनलवर जायचं.
चॅनलवर जायचं, इथं होम पेज आहे इथं. आता हे जसं तुम्हाला दिसत, इथं होम पेज आहे. इथे गेल्यानंतर खाली असं यायचं. इथं आल्यानंतर हां, हे चॅनल दिसतंय बघा, ते उलट
अमृतवेल मराठे.
असे चॅनल लिंक केलेले आहेत. होममध्ये गेल्यानंतर खाली चॅनलचे लिंक दिलेले असतात. लेफ्ट झाले बघा सगळं. त्यात किती दिसते? 9 जण दिसतात का? इथं कसं काय झिरो दिसतंय?
9 आहेत की.
Okay sir, thanks. Subhash sir, जेवला का तुम्ही? तुमचं गाव कोणतं सर?
3 लाईक आहेत.
सुभाष सर, जेवला का तुम्ही? तुमचं गाव कोणतं सर?
आईस्क्रीम बघा.
सुभाष सर, जेवला का तुम्ही? तुमचं गाव कोणतं? तीन लोक.
3 वॉचिंगला आता.
सुजा, हे काय आहे बघ.
बघ काय आहे? खसखस आहे का? का वेगळं काय?
बघ की काय, खाऊन बघ बरं काय.
कुठं सापडलं?
आणलंय का पॅकेटच? त्याच्यावर काय लिहिलंय मग? इतकी खसखस काय करायची ती?
कमी पैशाची.
किती रुपयाला?
50 रुपये.
हां,
नाही, वेगळंच काहीतरी लागतंय.
नाही का, खसखस आहे.
खसखस सारखंच आहे काहीतरी.
खसखस आहे.
दिसतंय तर खसखस सारखंच.
कुठून आणलं? नेपाळ?
हम्म.
नेपाळमध्ये आहे खसखस.
नेपाळमधून आणलं?
त्याच्यावर लिहिले ना केशू काही. कमेंटच नाही पडत कोणाच्या.
फक्त जॉईन होत आहेत आणि जात आहेत निघून.
<laughs>
आपण एक ठराविक विषय ठेवूया.
जॉईन होण्याचा.
यूट्यूबला जॉईन होण्याचा एक ठराविक विषय.
पण त्यासाठी ॲक्च्युअली सपोर्ट केला पाहिजे ना लोकांनी, तरच आपण त्या विषयाला काहीतरी बोललेल्याचं हे आहे ना महत्त्व. कोणी मेसेज केला आता? कर्जत बदलापूर. ओके,
ओके सर, जाऊया आपण. क्लोज करूया,
काय करूया? क्लोज करूया का लाईव्ह?
करू क्लोज. ओके, बाय.
का?